प्लीज कमेंट करा, आमच्या आईने आज ड्रेस घातलाय, कशी वाटत होती आई? <laughs> फुल आई ड्रेसिंग भरली होती का? प्लीज कमेंट करा, आईने आज आमचा ड्रेस घातला होता तर कशी दिसली आई? मस्त दिसतंय आई, एकदम टकाटक, ऐकत नाही. मला सांग तू काय एवढं काय हे गेटअप बेटअप काय एकदम ड्रेस बीस, कोणाचा ड्रेस आणलास?
उतूचा.
उतूचा ड्रेस. ओहो ओके, उतूचा. तर काय कोण उतू बोलली घाल का तूच घातलास?
नाही, उतू बोलली घाला.
हा उतू पब्लिक डिमांड बाबा, ऐकत ऐकत ना. ठीक आहे, आमची आई मॉडर्न बनते, चांगलं आहे लाईफमध्ये थोडंसं चेंज मस्तपैकी. सो आता आपण राईड करायचं हो मग आतमध्ये, मग इथं आता मोठ्या मोठ्या लाटा पण येतील, अशा वल्लव करल ना तो, मग मोठ्या मोठ्या लाटा, मग बोट अशी इकडं तिकडं होईल, मग तुम्ही पडशीव पण पाण्यात.
मध्ये. नाही बाबा, आपण जाणारच नाही.
<laughs> काय बोलतात?
जायचंच नाही.
हो जायचंच नाही, जा जा. हाय नमस्कार, मी जयेश तुमचं स्वागत करतो परत एकदा. आणि मी आज आलोय ऑफिसमधून आणि आम्ही चाललोय विलाजो मॉललाच. आणि Villagio mallला चाललो आहे, आई आणि उतू येते घरून आणि मी ऑफिसमधून चाललो आहे. सो मी मशरीफ स्टेशनला बसलो आहे, त्यांचं वेट करतो आहे. काय माहिती कधीच उतू टायमावर येत नाही. सो आता माझ्याकडे कमीच वेळ आहे, म्हणून जिकडे टाईम मिळतो तसं मग मी ह्या लोक दोघींना घेऊन फिरत असतो इकडे तिकडे, कारण सगळंच दाखवायचं आहे. उतूने पाहिलं आता ऑलमोस्ट, आता आईला पण तेवढंच दाखवावं लागेल ना, म्हणून आईला घेऊन आता फिरायचं आहे. सो ती लोक दोघीजणी येत आहेत तिकडनं आणि बघू, मी इथे मेट्रोजवळ वाट बघतोय. हे मेट्रो स्टेशन आहे मशरीफचं. आलो की आम्ही आज विलाजो मॉलला चाललोय. ओके, दाखवतो आज Villagio mall. आईसोबत फिरू, बायकोसोबत फिरलो, आज आईसोबत. बघू आता ती कधी येते. आता घरून जस्ट निघालेत दोघी जणी. तो कधीच टायमावर नसते, तेवढं मात्र नक्की आहे. लोक धावतात नुसते इकडे पण, इकडे पण तसंच आहे, एक एक मिनिटाचं इथे हे आहे. आणि इकडे मेट्रो कशी आहे माहिती आहे, 5 मिनिटांनी आहे, म्हणजे अशी 2-2 मिनिटांनी नाही आहे. सो 5 मिनिटं एक मेट्रो गेली की 5 मिनिटं थांबावी लागतात, म्हणून लोक धावत असतात सगळे. आणि सगळ्यांचं टायमिंग सेम आहे, म्हणजे खाली जर 5 मिनिटं आली ना तर दुसऱ्या लाईनची बरोबर त्याच टायमाला येते, म्हणजे सगळं मग तुम्हाला वेट करावंच लागेल, त्यासाठी धावतात. बघू आता कधी येते हे दोघी जणी. ऐकत नाही आता आज, आज काहीतरी वेगळंच दिसतंय मला. मी इथून बघितलंय, काहीतरी वेगळंच दिसतंय. दोघींचं पण लुक काहीतरी चेंज आहे आज. आईने काहीतरी वेगळंच करून आले वाटतं. हो आई शपथ, आज तर काय खरं नाही आमच्या आईचा. Oh my ओ my मायची कटकट मागं. ओ my, ओळखा पाहू कोण आलंय.
On public demand.
On public demand, public demand. आई ऐकत नाही. मस्त दिसतंय आई, हा, एकदम टकाटक, ऐकत नाही. आजचा लुक खूप जणांनी मेसेज केला होता व्हॉट्सॲपला मला की आईला आता ड्रेस पण घालायला सांग, आणि आज आईला आम्ही ड्रेस पण घालतो. उतू है तो सब मुमकिन है. ती <laughs> सगळं करवणार तिला. चल जाऊया, मेट्रो येईल तिकडे.
चला.
हो हो, नवीन नवीन काहीतरी चेंज आईच्यात आलाय आमच्या. थांबा, इथे उभं राह, बघ कशी असते. हो, फुल नवीन. हा, चल चल. तर आज आपण चाललोय कुठे? Villagio mall ला. मग बोट राईड करायला. आई त्यात बसणार आहे आणि उतू बसणार आहे, मी नाही बसणार आहे. उतू ये बघ. <laughs> तर उतू बोलते मी तुझ्या व्हिडिओमध्ये येणार का माहिती नाही, बघा जरा सांगा तिला, समजवा. ती बोलते मला नाही यायचं आहे. का उतू येत नाहीस तू? तर प्लीज कमेंट करा आमच्या आईचा आजचा लुक कसा आहे आणि <laughs> कशी दिसते ते जरा सांगा आम्हाला. आणि उतूने तिचा आज नवीन लुक केलाय, मस्तपैकी ड्रेस बीस सगळं घातलंय आईने. काय ऐकत नाही आता आई, हा फुल एकदम धमालमध्ये चाललंय सध्या. आई फुल एन्जॉय करते आणि बरं आहे, एन्जॉय करते तर केलंच पाहिजे, काहीतरी नवीन चेंज असलं पाहिजे लाईफमध्ये. सो आज आम्ही तिच्यात थोडासा चेंज केलं. आणि उतू मॅडम बघा, काय उतू मॅडम काय ऐकत नाहीत सध्या.
मी आज बघितलं इथे.
काय हे? तर हे पूर्ण Villagio mall आहे, केवढं मोठं मॉल आहे. इकडून स्टार्ट झालंय ते इथपर्यंत आलंय. इकडे ऊन आहे, बट ऊन असला तरी ते थंडी आहे, कारण हवा खूप आहे ना, सो थंडी पण लागते. चला जाऊया आपण तिकडे. विलाजो इकडची माहिती देणं म्हणजे इथे एक फुटबॉल स्टेडियम आहे, खलिफा. हा इकडचा कतारचा जुना फुटबॉल स्टेडियम आहे, खलिफा स्टेडियम. आणि हा आहे टॉर्च टॉवर, जिथे इथे हॉटेल पण आहे वरती.
तुम्ही दोघं जा आणि मग आतमध्ये
तर हे आहे विलाजो मॉलचं फ्रंट गेट. आणि उतू सध्या आमची नाटकं करते, माहिती नाही उतूला आमच्या काय झालंय. सो <laughs> हो, ते सगळीकडे असंच असतं म्हणजे
घेत आहे. नाही, कचरा तरी घासताय.
हो, ते तर काय करणार. आणि हा आहे Villagio mall. लास्ट टाइम आम्ही आलो होतो ना तेव्हा व्हिडिओ बनवलीत, बट त्याची क्वालिटी काही समजलं नाही आम्हाला. म्हणजे क्वालिटी आणि काय बोलतात ते 4K plus 60 FPS मध्ये बनली होती व्हिडिओ, बट नंतर मग अपलोड केल्यानंतर पूर्ण लो झाला तो. काय झालं काय कळलं नाही. सो आज पण आम्ही सेम ट्राय करणार आहोत. आज जर तसंच झालं तर ह्या मॉलच्या लाईटमध्ये प्रॉब्लेम्स आहे.
उतूसाठी जुनं आहे उतू, कारण आली होती, आणि आईसाठी हे नवीन आहे. आता बघ इथे आहे ना, एक कशी जातील माहिती आहे, तिथे काउंटर आहे, तो त्या साईडला काउंटर आहे. आई इकडं मध्ये या साईडला उतू ना <laughs> ऐक, तो तिथे मध्ये काउंटर आहे. ओके, तिथे पैसे द्यायचे. किती 10 रियाल आहेत ना? हा, एक राईडचे 10 रियाल घेतात. ओके, आणि हे लोक मग इथून तिथून ते लाईन लागले, त्या लाईनने जातात ॲटो. मग ते लोक असे फक्त फिरवून आणतात मॉल. तर आपण पहिला फिरायचं की तुम्ही पहिले राईड करताय? आहो तो
आतमध्ये
हो, मग आतमध्ये मग इथं आता मोठ्या मोठ्या लाटा पण येतील, अशा वल्लव करल ना तो, मग मोठ्या मोठ्या लाटा, मग बोट अशी इकडं तिकडं होईल, मग तुम्ही पडशीव पण पाण्यात.
नाही बाबा, आपण जाणारच नाही, जायचंच नाही.
<laughs> काय बोलतात? हो, जायचंच नाही, जा जा. <laughs> तर जोक्स होतं, मी आईला जस्ट असंच फसवत होतो. काय नाही, हे असंच फक्त फिरवतात आणि काय मस्त वाटतं, बट समजलं. हे बघ सगळ्या तसेच येतात ना. आणि हा बघ, ही पूर्ण वरती वरती थीम बघ, हा पूर्ण आभाळ बघ असा आहे ना तो, मग तो ओरिजिनलच आहे.
ओरिजिनल वाटते ना,
मग ओपन आहे तो पूर्ण, सगळा ओपन तो बघ सूर्य तिथं आहे, तो बघ सूर्य.
आबालच आहे ना.
मग रात्रीचा आलास तरी हा इथं असाच असतं, कारण हा इथं स्पेसिफिक त्या लोकांनी पूर्ण जॉईन केलाय वरती सूर्याला. <laughs> नाही ग, हा ते लावलाय, थीम बनवले ह्या लोकांनी, समजला. तर हा रात्रीचा एनी टाइम कधी पण ये तर मस्त असता लोक.
असा बनवलेला असेल ना वरती.
मग मस्त बनवलाय ना. इथे सगळी लोक येतात ना इथे. उतू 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 फॅन आहे इथली या मॉलची. उतू भरपूर व्हिडिओ बघितले ह्या मॉलचे. तर आई मला सांग, तू काय एवढं काय हे गेटअप बेटअप काय एकदम ड्रेस बीस, कोणाचा ड्रेस आणलास?
उतूचा.
उतूचा ड्रेस. ओहो, ओके, उतूचा. तर काय कोण उतू बोलली घाल का तूच घातलास?
नाही, उतू बोलली घाला.
उतू पब्लिक डिमांड बाबा, ऐकत ऐकत ना. ठीक आहे, आमची आई मॉडर्न म्हणते, चांगलं आहे लाईफमध्ये थोडंसं चेंज मस्तपैकी. सो आता आपण आई चांगलं वाटतंय ना मग.
मस्त.
इथे हेवी असेल तर खूप प्रॉब्लेम आहे सध्या लोकांचं. 10 रियाल आहेत. What is this currency exchange? Okay, 10 riyal per person दिलेत आणि आता दोघी जणी लाईन मध्ये उभे राहणार आणि जाणार.
तुम्ही जाणार होते.
ते लाईनमध्ये आता दोघे जण उभे आहेत. मी नाही जाणार आहे, कारण मला असं वाटतंय मी व्हिडिओ बनावे बाहेरून, कारण लास्ट टाइम आम्ही दोघं जण आलो ना तेव्हा आम्हाला असं वाटलं बाहेरून आमची कोणतरी व्हिडिओ बनावी, तर कोणच नव्हतं. सो आज मी या दोघींची बाहेरून व्हिडिओ बनवेन. चांगलं केलंय ह्या लोकांनी. काय केलंय माहिती आहे, म्हणजे नंबर दिलेत आणि तो माणूस आहे ना तो फक्त नंबर मागवतो, किती नंबर, कोणाचा नंबर. जर ते नंबर नाही बोलल्यावरच आपण जायचं, नाहीतर इथं मारामाऱ्या होतील हो, माझा नंबर पहिला, माझा हे. बहुतेक आता उतूचा नंबर आलाय असं मला वाटतंय. हा ते बघा चालले दोघे जणी. ओ दोघे जणी आलेल्या दिसतंय, ऐकत नाही हा.
तर अशा प्रकारे दोघींची राईड संपलेली आहे आणि दोघी जणी येतील आता. मी मस्त थोडासा ट्राय केलं व्हिडिओ बनवायचं त्यांचा आणि दोघी जणी येतील आता. तर अशी होती ही विलाजोची बोट राईड होती नाही ते ती आईची. तिला आल्यावर आता विचारूया कसं वाटलं तिला. हो हो, मस्त वाटला.
मस्त वाटला.
<laughs> कसा वाटला होतो? तुझी तर सेकंड ट्रिप होती. सो आता हे झालं, आता कुठे यायचं? आता जस्ट फिरूया आपण, आपल्याला काही तर घ्यायचं तर नाहीच आहे. जस्ट आईला मॉल दाखवण्यासाठी आलो होतो आम्ही लोक. आता काय जेवून आलात की नाही?
आम्ही जेवण आलो.
काय जेवलात? चवळी.
चवळीची आमटी, भाकरी.
चवळी बनव. ठीक आहे. भात भाकरी पण बनते. अरे हा, भाकरीची व्हिडिओच बनवली नाही मी, भाकरीला घेतलीच नाही ना व्हिडिओ. उद्या भाकरी बनवू आम्ही लोक. सो
कोण गेली तर कपडे महाग किती असेल? हा,
किती असतील? कोणता आहे?
भरपूर महाग असेल.
किक्स हा काय माहिती नाही. आपण काय, मी काय तुम्हाला माहिती आहे, ॲज कम्पेअर जर सिटी सेंटर आहे, आपण जर सिटी सेंटरला कम्पेअर केलं ना आणि ह्याला मध्ये, तर इकडे थोडंसं महाग आहे. सिटी सेंटरला थोडंसं स्वस्त आहे. सिटी सेंटरला ठीक आहे शॉपिंग करायला, आणि इकडे थोडंसं महाग आहे कारण हे थोडंसं लक्झरियस टाईप मॉल बनवलं आहे. मग त्याचं ते लोक ॲडेड पण करतात चार्जेस. फुट लॉकर इथे पण असतात.
महाग आहे.
महाग सेल नाही आहे आता. हे मी जे घातलेत ना ते किती, ते कितीला आहेत माहिती आहे? <laughs> 550. आणि आपण कितीला घेतलात? 189ला. ऑलमोस्ट आम्ही 200ला घेतलात आणि तिथे आता मी 550ला तिथे आहेत. मग केवढा फरक पडतो ना, सेल असेल तर 300 रियालचा फरक पडतो. इकडे काळोख झालाय ना?
इकडे ढगाळ म्हणजे आता निला निला आहे, तिकडे काळा काळा रात्र दाखवलेली आहे ना.
हो, रात्र झाले. हे बघ शोपीसची ना, हे बघ.
प्लास्टिकची असते ना तू, प्लास्टिकचीच आहे.
बघ बघ स्कायलाईन बघ कशी आहे, मस्त आहे ना. आपण त्या दिवशी इकडे नव्हतो आलो ना, या साईडला नव्हतो आलो, त्या साईडने आम्ही गेलो होतो. हो, इकडे फूड कोर्ट आहे. हो, हे बघ, हे फूड कोर्ट आहे या साईडला.
तरणच तसं दाखवलेलं आहे ना.
थंडी आणि इथे मॉलला एसी आहे ना, आईला फुल थंडी लागते.
हा,
काय खायचंय? मी काय घेऊ?
तुला पाहिजे काय?
पाहिजे तर खा, कारण की मग आम्ही
आम्ही जेवून आलो.
ते बस स्केटिंग करते.
मध्ये स्केटिंग आहे.
हो, बघायचंय सर त्या साईडने.
चला बघूया.
तर फोटो सेशन झालंय आमचं, आता फोटो काढून झालेत. आता आता थोडंसं मॉल एक्सप्लोअर करू, नंतर मी जाईन घरी आणि ही लोक मग फिरत बसतील इकडे, बस फिरणार असतील तर. चलो, इकडे जायचं या साईडला.
इकडे काय असं काय?
महाल काय आलं होतो? हो, तू काय बोलते?
बॅग प्राइस 7,500.
किती आहे? अरे बापरे, इकडचे ना?
QR.
हे बघ, 7,500 ही वाली ना, म्हणजे किती? 1.5 लाखाच्या वर.
1.5 लाख.
आई काय तुझ्या 1.5 लाखात?
1.5 लाख.
1.5 लाखाच्या वर वरती जाईल.
हो, 1.5 लाखाच्या वरती, पण तिच्यात आहे काय हो?
लेदर असेल ना?
सोना.
सोना लेदर आणि नाव, बाकी काय नाही.
लेदर, लेदर. नाव ब्रँड आहे.
काय बोलते? <laughs> या दोघी जणी आहेत ना, कधीतरी मार खावणार आहेत माहितीये मला. एक साईडला जस्ट ओपन झालं, बाकी काय नाही. आता इथे कॅरीफोर आहे, कॅरीफोर मध्ये आपण जाऊ थोडस.
चला.
इथे अल माजेद कधी झाला? अल माजेद, अल माजेद ज्वेलरी इथे चांगला आहे ते पण, मोठा आहे इथलं ब्रँड आहे कतारचा. इथे बाथ अँड बॉडी कुठे आहे बघूया. काय झालं बाबीला? हे बघ, हे सगळं पिंकी पिंकी बघ तिकडं, विक्टोरिया.
सगळं आतमध्ये पण पिंक असं.
हो, ते विक्टोरिया आहे ना म्हणून.
Buy two get one free.
हो, buy two get one free. तेव्हा पूर्ण पिंक आहे.
हा.
परत जायचं स्टारबक्सला का?
ती कालची चुकी ही झाली.
<laughs> तर आम्ही स्टारबक्सला काल बसलो होतो ना, तर ते त्यांना आवडलं नाही स्टारबक्सची कॉफी.
गेले पैसे.
सो आता विचारलंच नको बोलतात. Type it's okay.
Woody, yeah, woody type.
Yeah.
Okay. So woody, yeah, this is woody because it has amber.
Okay, just give me the best one because means like no, it will not headache like
And I can choose in choosing, right?
just yeah.
And this one I know Mom will love this one. It's a woody smell. Yeah, this one, Mom.
Just give me light one. It's long lasting like this. Give me.
That's
बघ, चांगला आहे. कोणता वाला?
Yeah, this is exclusive to Middle East only.
हे चांगलं आहे.
चांगलं ना?
हे बघ, चांगलं आहे ते.
चांगलं आहे ना? How is it?
This one, just which one? Sorry, check one.
Pink.
Okay, just keep one. One more. How many? 2 for 55 riyal.
2 for 55.
Oh, you don't have sale anything?
Would you like this one? I give you last.
सगळेच नको बघू, मग तू कन्फ्यूज होशील.
This one too. This one rose and jasmine. Hello, how are you?
चांगला आहे No?
No?
Okay, just pack this one.
Okay, yeah, you'll pay from inside, sir.
Okay, no problem.
Someone,
Anything?
some lotion also. What about lotion?
Lotion, about lotion, no need.
Lotion.
त्यांचं कशाला महागातला.
घाबरू नको, तू घे, तू बघ बिंदास.
Any spray or the lotion?
No, not just only. मार ना हाताला, मार बिंदास. No problem, just put it here so she will be smell also. <laughs> चांगलं आहे नाही?
बरोबर आहे.
हे बंद आहे, बरोबर आहेत ना? बघ अजून प्रॉब्लेम नाही. ओ, तू घाबरते.
हा चांगला आहे का त्याच्यापेक्षा?
असं
चेरी टाईप आहे. Strawberry and pink blue.
हा चांगला आहे?
Fruity na.
मग हा घ्यायचा. याच्यात अजून कोणता कमी करायचा का अजून वाढवायचं? नको. <laughs> काय याच्यातला हा मला चांगला वाटला, हा वाला.
व्हॅनिला. मग ठीक आहे.
हा कोणता? हा ब्राईट ड्रीम आहे. आणि तो
तो आधी घेतलेला.
हा आधी घेतला
हा आधी घेतलेला.
बघ, डार्क वेल्वेट चांगला आहे ना?
टाईप आहे.
ओके, खालास तेच म्हणलं.
About something for you, sir.
आईला मार, आईला मार, मुश्किल नाही का?
Hello. Good afternoon.
हाय, Just पे दिस. तुसाठी दोन ऑफरला आहे म्हणून. हां, yeah, take it.
About the sanitizer, sir? Yes, we have good offer for this one.
Sanitizers right now.
This one only 12 riyals for 4 pieces.
Just check, let me check.
Like 3 riyal.
For sanitizer right now, I don't know. Just take it this one. So
हे इथे आहेत हे. सेम आहे वाटतं प्राइस. सेम प्राइस आहे.
सेम. काय करायचं, घ्यायचं?
नको आता, हे घेतलं ना, सेम आहे ते.
सेम आहे,
तर हे ग्लिटर आहे.
बट स्मेल बघ मला हां.
Same smell.
Ma'am, हां, ओके, thank you. तर घेतला, आता आम्ही चाललो. आई बघा दमली. हो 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 हो. का घेतलं? तसंच मला वाटलं आज मला काहीतरी खर्च करावा असं वाटत होता म्हणून केला.
गरजच नव्हती.
चलो आता कॅरीफोरला जायचं ना, चल आई. हे बघ, हे बघा कसे बसले बघा, दमली लगेच.
पिशवी बघा पटल.
आ आता कशाला फाटत
ही सांगणार नाही ना ती कसली ओली हो मुंबई.
हे बाला बाला बघा,
बाला बाला.
बाला नाव बघ.
हम्म.
हा तर तिथे टाइम का झाला माहिती आहे? कारण तिथे एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं. म्हणजे कसं माहिती आहे, आज आपण काही तिथे परचेस केलात ना तर तू काही विकत घेतलास तर तुला मग 10 रियाल जशी जशी हा डिस्काउंट म्हणजे जसे जसे पॉईंट्स ॲड होत जातात, मग 4 रियाल 10 रियाल असे ॲड होतात.
डिस्काउंट भेट.
मग ते कधी ना कधीतरी रिडीम करायचे असं आहे. चल इकडे जाऊया. वाजले किती? 3 वाजले. कॅरी 4 ओतूचं आवडतं कॅरी 4 आहे सध्या. आता ओतू सध्या कॅरी 4 मध्ये जास्त टाइम येते. Welcome to carry 4. ओतू काय आतमध्ये घेऊन नको जाण्यासाठी, स्टेपलर करते. काय घ्यायचं नाही आहे ना आम्हाला, काय घ्यायचं नाही, आम्ही जस्ट असंच फिरणार आहोत. का तर मला टाइम स्पेंड करायचा आहे आणि असंच काहीतरी दिसेल तर घेणारच, काय असेच तर जाणार नाहीत.
ट्यूब घ्यायची होती ना.
बघू आता.
कॅलिफरच होती.
कुकीज नको.
केक घ्यायचा.
हो लवकरच आमचे आता 1K होणार आहेत, सो आम्हाला केक लागणार आहे.
सगळे मसाले.
मसाले घ्यायचे ताई?
वेलची घ्यायची होती ना.
ए हात नको लावू.
महाग असेल.
<laughs> म्हणजे आमची उतू म्हणजे नाही नाही महाग नाही.
महाग आहेत तिथं वेलच्या.
बघू आपण, आपण तिकडे होलसेल मार्केटमधून घेऊ
तेच ना.
जायच्या टायमावरती. भाजी बघा, पूर्ण फ्रेश भाजी येते, चांगली येते भाजी.
काय सॅफ्रॉन
24 रुपये.
काय तो?
मी
केसर. तुला काहीतरी घेतलं ना, सेंट घेतलं तर तिला ते आवडलं नाही.
किती पायाने 55 म्हणजे
काय
किती
हे सेम उगा दोन बाटल्या.
असू दे ना, मस्त वाटतं, स्मेल चांगला आहे त्यांचा आणि ब्रँड आहे थोडंसं, मला आवडतात ते. ओके, मी लास्ट टाइम पण आणले होते डब्बेच्या, ते हाय कुठे गेले काय समजलंच नाही मला. मी आणले होते 5-6 बॉटल घेऊन गेलो होतो. हो, जो पाहिजे होता तो मिळाला होता आईला आमच्या, बट खूप मोठा आहे बोलते, पायापर्यंत जाईल बोलते. तर बघ अजून, बघ अजून बघ कुठे आहे. हा मस्त होता एवढा.
होता चांगला, तर तो माप मोठा ना, पायापर्यंत जाईल.
अजून छोटावाला बघायला गेला. आईला एक मोठा जॅकेट घ्यायचा पाहिजे मस्तपैकी, बट मला मिळत नाही पाहिजे तसं. आता मिळाला होता, बट त्यात कलर फक्त पिंकच आहे आणि पिंक काय गावाला राहू नाही शकत, तो काळा पडून जाईल. आणि प्लस आणि तो खूप मोठा आहे, छोटा पण नाही. बघतोय अजून चांगला नवीन मस्तपैकी घ्यायचा आहे. हे आल्यात तर काय आता काही लवकर निघणार नाही आहेत इथनं. सगळ्या गोष्टी बघत बघत जातील. घ्यायचं घेतले, अजून 3 गोष्टी घेतल्यात आतापर्यंत, अजून घेतील. काय आला संध्याकाळी बाहेर जाऊया. ओके, तर असं आमचं आजचं Villagio mall होतं. आम्ही Villagio mall पाहिला, आलो आणि आता घरी चाललो. ह्या दोघी पण माझ्यासोबतच येत आहेत. उद्या जा मग. आई, Villagio mall पाहिलास की नाही? चांगला होता? हो, लय भारी.
लय भारी.
चलो आता जाऊया घरी. बाय मेट्रोच चाललोय आम्ही लोक, कारण बरं पडतं मेट्रोने, जास्त खर्च नाही होत. आणि काय घेतलं, थोडंसंच घेतलं काहीतरी. थांबा, तुम्हाला दोघीला पण घेतो मस्त पैकी.
हे घेतला.
सो हे Villagio mall होतं, मजा आली. जोपर्यंत आई आहे फिरतोय आम्ही लोक. नंतर मग कुठे आहे स्टेशन? त्या साईडला आहे ते, तिकडे आहे स्टेशन. आपण गेलो तिकडून आणि आलो ह्या साईडने.
सगळा सारखाच दिसतो ना
हो, चल जाऊया त्या साईडला.
सगळीकडे म्हणजे सेमच.
आता जर टाइम असता तर आपण तिकडे गेलो असतो ना.
हा, टाइम असता तर तिकडे गेलो असतो. आमच्या मला माझ्याकडे टाइम नाही. तुम्ही जाताय? बट नको, ते भरपूर चालायला आतमध्ये येते, एवढं जवळ नाही, ते लांब आहे.
किती चालायला येतो काही कमी आणि जावायला. बघून यायचं
टॉर्च टॉवरच्या तिकडे.
काय तर तोच बघायचा आहे, तोच आणि इथं दिसतो तो तिथंच दिसल.
तोच तिथे दिसणार आहे.
हो.
मग काय एवढं चालायचं.
आणि काय आतमध्ये एंट्री नाही आहे.
<laughs> तर मी माझा ब्लॉग एंड करत होतो. चलो बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या व्हिडिओ बघतच राहा आणि प्लीज कमेंट करा आमच्या आईने आज ड्रेस घातलाय, कशी वाटत होती आई? <laughs> फुल आई ड्रेसिंग वरली होती का? प्लीज कमेंट करा आईने आज आमचा ड्रेस घातला होता तर कशी दिसली आई आमची. ओके, तोपर्यंत बाय. आई बाय कर, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.